नमस्कार, आज आपण इथे रताळ्याची चटपटीत अशी भाजी बनवणार आहोत. रताळ्याचे भरपूर असे पदार्थ बनवता येतात, तर आज आपण इथे चटपटीत अशी रताळ्याची भाजी बनवणार आहोत. खूप छान, चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. तर आज आपण इथे रताळ्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण प्रथम रताळे छान आपण सोलून घेणार आहोत. त्याच्यावरचे सालं पूर्णपणे काढून टाकायचे आहेत आणि त्याचे तुकडे करून आपण पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. सोलून झाल्यानंतर रताळे काळे पडतात, तर आपण ते पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. आणि आता आवडीप्रमाणे छोटे मोठे असे तुकडे करून घ्यायचे. शक्यतो छोटे तुकडे करायचे म्हणजे भाजी छान अशी मिळून येते आणि फारसा वेळ लागत नाही शिजायला. तर इथे रताळ्याचे छोटे छोटे आपण तुकडे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण रताळ्याचे छान छोटे तुकडे करून झालेले आहेत आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर आता आपण इथे एक वाटण छान तयार करून घेणार आहोत. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि एक लाल मिरची घेतलेली आहे. आणि त्यामध्येच आपण आता 1 चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. 1 चमचा जिरे. आता इथे पाण्याचा वापर न करता असंच ओबडधोबड आपण वाटून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये मिरची आणि जिरं छान ओबडधोबड वाटून घेणार आहोत. तर इथे छान आपण हे ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये आपण शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी शेंगदाणे तेल वापरलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं मिरची आणि जिरं ते आपण आता तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. आता फोडणी छान आपण परतवून घ्यायची आहे. इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मिरची आणि जिरे छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे जे मिरची आणि जिरे छान परतवून झालेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये जे आपण रताळ्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले ते आपण आता फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर अगदी 1 मिनिटासाठी आपल्याला छान स्लो गॅसवर रताळ्याचे तुकडे छान आपण परतवून घेणार आहोत. खूप छान, चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते भाजी. तर नक्की ही रेसिपी करून बघा. तर इथे छान आपली भाजी परतवून झालेली आहे आणि अगदी आता इथे आपण रताळे शिजण्यासाठी अगदी थोडं पाण्याचा वापर करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडं मसाला लागलेला म्हणून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे. आणि आता ही भाजी आपण छान वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजीवर छान झाकण ठेवून स्लो गॅसवर अधूनमधून चेक करायचं आहे. तर इथे आपण आता स्लो गॅसवर आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे अधूनमधून पाण्याचं प्रमाण बघायचं आहे. तर इथे पाणी थोडंसं आहे, तर त्याच्यामुळे आपण थोडं ढवळून आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून भाजी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता झाकण काढून पाहूया. भाजी छान आपली तयार झालेली आहे. तर आता कितपत आपली भाजी शिजलेली आहे ते पाहूया.
तर अगदी तेवढ्याच पाण्यामध्ये रताळे छान शिजलेले आहेत, पाहू शकता अगदी मऊ असे झालेले आहेत. तर इथे आपण आता भाजीमध्ये चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि दाण्याचं कूट. तुम्हाला जर इथे शेंगदाण्याचं कूट आवडत नसेल तर तुम्ही खोबऱ्याचा वापर करू शकता. आता मीठ आणि शेंगदाण्याचं कूट आपण छान भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. खूप छान अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते, नक्की करून बघा. तर इथे आपण आता मीठ आणि शेंगदाण्याचं कूट छान मिक्स करून झालेलं आहे. तर इथे अगदी झटपट तयार होणारी अगदी चटपटीत अशी रताळ्याची भाजी छान तयार झालेली आहे. नक्की करून बघा, अगदी झटपट तयार होते आणि खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे गॅस बंद करायचा आहे आणि इथे आपली उपवासाची रताळ्याची भाजी छान तयार झालेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.